Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन या बातमीपत्रात. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या सोमवती अमावस्येला यात्रेची सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांनी जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी जेजुरीत गर्दी केली आहे. येळकोट येळकोट जय मल्हार अशा जयघोष करत श्री खंडोबाची पालखी करा स्नानासाठी जाते. पालखी सोहळ्यात भाविकांनी पिवळा धमक भंडाऱ्याची मुक्त उधळण केली आहे. त्यामुळे जेजुरी सोन्याचं रूप आलंय. खंडेरायाची जेजुरी आज अशी पिवळी धमक झाली आहे. गोंदिया जिल्ह्यात हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात रात्री अवकाळी पाऊस झाला. जोरदार विजेच्या कडकडाटासह जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्यात. या अवकाळी पावसामुळे गेल्या अनेक दिवसांपासून उन्हाचा त्रास सहन करणाऱ्या नागरिकांना गरमीपासून दिलासा मिळाला असला तरी मात्र शेतकरी यांच्या फळबागा, भाजीपाला याचे या अवकाळी पावसामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. राज्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पक्षातील नेत्यांनी बंडखोरी करत लोकसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. दरम्यान हिंगोलीतील देखील भाजपच्या 3 नेत्यांनी एकाच वेळी उमेदवारी अर्ज दाखल करून महायुतीची चिंता वाढवली आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात जागा महायुतीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला गेली आहे. मात्र या मतदारसंघातून भाजपच्या 3 नेत्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कसलाही विरोध नाही. फडणवीस कधी एकनाथ खडसे यांचा विरोध नव्हता. देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ खडसे यांना सर्वात जास्त मनाचे आणि हृदयाचे स्थान पहिल्यापासून दिले आहे. पक्षामध्ये लोक येत राहतात, मात्र खडसे यांच्याबाबतचा आदर फडणवीस यांच्या मनात कधीच कमी झाला नाही. खडसेंना कोणाचाही विरोध नाही, असे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे रावेर मतदारसंघ. भाजपला आव्हान देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस सक्षम उमेदवाराचा शोध अनेक दिवसांपासून घेत होती. अखेर हा शोध संपला असून ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील यांची रावेर या लोकसभा मतदारसंघातून वर्णी लागली आहे. लवकरच या संदर्भात अधिकृत घोषणा करण्यात येईल, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील सूत्रांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सुनील मेंढे यांच्या निवडणूक प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा आज दुपारी 4 वाजता भंडारा शहरातील दसरा मैदानावर होणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या औचित्याने प्रथमच मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे भंडाऱ्यात येत असल्याने व देशात हिंदुत्वाचा कट्टर चेहरा राष्ट्रवादी नेतृत्व म्हणून ओळख असल्याने नागरिकांमध्ये उत्साह असल्याने दिसून येत आहे. दसरा मैदान येथे सभेची जय्यत तयारी सुरू असून सभेप्रसंगी मंचावर महायुतीतील अनेक नेते मंडळीसह भाजपचे उमेदवार सुनील मेंढे उपस्थित असतील. सभेच्या माध्यमातून मुख्यमंत्री जनतेशी संवाद साधणार आहेत. शरद पवार हे आज बारामती तालुक्यातील जिरायत भागाच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज सुप्याकडे जात असताना गाड्याचा ताफा थांबवत दुष्काळ शेतीची पाहणी केली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील जुनी बाजारपेठ असलेल्या बारुदनगर नाल्यावर आज सकाळी शेकडो वर्षापासूनचे महाळू व पिंपळाच्या झाडाच्या मोठ्या फांद्या तुटून विद्युत तारेच्या खांबावर पडल्याने या भागातील विद्युत प्रवाह खंडित झाला आहे. हे झाड पडल्याने उभ्या असलेल्या 3 दुचाकीचे नुकसान झाले आहे. या ठिकाणी दुकानांचे बोर्ड या फांद्यांमुळे तुटले आहेत. तसेच नागरिकांना योग्य जाण्यासाठी रस्ता देखील बंद झाल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. राज्यातील लोकसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्यातील मतदान 19 एप्रिलला होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चंद्रपुरातून प्रचार सभेला सुरुवात करणार आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ आज आयोजित सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करणार आहेत. भारतीय जनता पक्षाने मोदींच्या या पहिल्या सभेची जय्यत तयारी केली असून लाखांच्या वर नागरिक उपस्थित राहतील असा अंदाज आहे. अजित पवारांनी वेगळी चूल मांडल्यानंतर 83 वर्षाचे शरद पवार नव्याने पक्ष उभारणी करत प्रचाराला लागले आहेत. 56 वर्ष मी सुट्टी घेतली नाही, श्वासात श्वास असेपर्यंत तुमच्यासाठी काम करेल असं शरद पवारांनी म्हटलं आहे. काही लोक पक्ष सोडून गेले, पण राष्ट्रवादी कुणी स्थापना केली, लोक कुणी निवडून आणली, मंत्री पद कुणी दिलं असा सवाल शरद पवारांनी अजित पवारांवर अप्रत्यक्षपणे निशाणा साधला आहे. बारामतीतील उंडवडी येथे कार्यक्रमात शरद पवारांनी सरकारला जोरदार निशाणा साधला. सह्याद्री बुलेटिन या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.